या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथे बुधवारी श्री रामनवमी निमित्त निघणार भव्य शोभायात्रा, पारंपरिक वाद्याचा गजर, वेशभूषा स्पर्धेचेही आयोजन. पलूस श्री रामनवमी जन्मोत्सव पलूस दोन हजार चोवीस निमित्त बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी श्री रामनवमी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत श्री रामनवमी भव्य शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेच्या मार्गाची सुरुवात श्री हनुमान मंदिर कुंडलवेस, श्री महादेव मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री मायाक्का व बिरुदेव मंदिर, श्री वेताळ मंदिर, श्री नागेश्वर मंदिर, श्री धोंडीराज महाराज मंदिर येथे समारोप होणार आहे. यावेळी घेतल्या जाणाऱ्या वेशभूषा स्पर्धेची सांगता व बक्षीस वितरण छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे आकर्षण श्री रामरथ, टाळ मृदंगाच्या गजरात वारकरी संप्रदाय, लेझिम पथक, तुतारी वादक, धनगरी ढोल, हरेकृष्ण आरवडे यांचे पथक, वेशभूषा कलाकार असून संपूर्ण यात्रा मार्गावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. यात्रेत सहभागी श्री रामभक्तांना श्री रामरथासोबत महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. यावेळी आयोजित वेशभूषा स्पर्धेत स्पर्धक विद्यार्थ्यांनी रामायणातील विविध पात्रांच्या वेशातील राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, रावण व इतर इत्यादी वेशभूषा करून शोभायात्रेत सहभागी व्हावे. शोभायात्रेत सहभागी झालेल्या स्पर्धक विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे बक्षिसे दिले जातील असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले. स्पर्धेत लहान गट इयत्ता एकली ते इयत्ता सातवी तर मोठा गट इयत्ता आठवी ते इयत्ता बारावी असणार आहे. विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. तरी आपण श्री रामनवमी सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजक श्री रामनवमी जन्मोत्सव समिती पलूस यांनी केले आहे.
मला सालाबादप्रमाणे या वर्षीही आपण रामनवमी उत्सव सोहळा उद्या दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस कुंडलवेसपासून सुरू सायंकाळी पाच वाजता कुंडलवेसपासून सुरू करणार आहोत. तरी रामभक्त पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी आबालवृद्ध सर्वांना कळकळीचे आवाहन करण्यात येते की आपण सर्वजण या उत्सवात सामील होऊन हा उत्साह अद्वितीय असा व्हावा व प्रभू रामचंद्राची आपल्या पलूस पंचक्रोशीतील सर्वांच्या वर कृपादृष्टी राहावी ही प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना. आपणाला सर्वांना परत एकदा कळकळीचे आवाहन, उदय दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस बुधवार सायंकाळी पाच वाजता कुंडलवेस येथे यावे व या उत्सवात सहभागी व्हावे.
उद्या दिनांक बुधवार सतरा एप्रिल रामनवमी जन्मोत्सव सोहळा निमित्त पलूस येथे भव्य असे शोभायात्रेचे नियोजन केलेले आहे. शोभायात्रेचा मार्ग पलूस येथील कुंडलवेस मारुती मंदिर येथून शिवशक्ती चौक, शिवशक्ती चौकातून कासारवाडा, कासारवाडा चौकातून चिंचेची शाळा, पलूस सहकारी मार्ग बँक मार्गे ना नागोबाचे मंदिर ते पलूसच्या जुन्या स्टँडपाशी येऊन शिव शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्याचे विसर्जन करून थांबवण्यात येणार आहे. त्यानंतर धुंडराज महाराज येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शोभायात्रेमध्ये पारंपरिक वाद्याचे सर्व प्रकारचे वाद्य महाराष्ट्रातील घेतलेले आहे. तर या शोभायात्रेत पलूसमधील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त येऊन प्रतिसाद देऊन त्याचा आनंद घ्यावा.
पलूसमधील सर्व श्रीराम भक्तांना सांगण्यात आनंद होतोय की या शोभायात्रेमध्ये आम्ही श्रीरामनवमी जन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा रामायणातील वेशभूषा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथम पहिली ते आठवी, पहिली ते सातवी असा पहिला गट केलेला आहे. त्याचबरोबर आठवी ते बारावी असा दुसरा गट केलेला आहे. दोन्ही गटासाठी आम्ही तीन बक्षिसं ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जे सहभागी होणारे आहेत कलाकार, त्यांनाही आम्ही प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करणार आहोत. तर मी सर्व युवक युवती बाल विद्यार्थी यांना समितीच्या वतीने विनंती करतो की सर्वांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही सर्वांना विनंती करून मी थांबतो.
केलेलं आहे. या सोहळ्यामध्ये प्रसादाचं वाटप म्हणजे खिरीचं नियोजन केलेलं आहे. ती खीर वाटप सर्वांना होणार आहे. तरी सर्वांना मी रामनवमी उत्सव समितीतर्फे विनंती करतो की सर्व पलूसवासियांनी या सोहळ्याचा आनंद लुटावा. जय श्रीराम.